प्रकरण बाह्य प्रक्रिया भाग एक, प्रकरण तिसरं विदारण. विदारण म्हणजे काय? तर नेमकं खऱ्या अर्थानं विदारण म्हणजे काय? तर खडक कमकुवत होणं किंवा खऱ्या अर्थानं खडक फुटणं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं विदारणाचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यामधला विदारणाचा पहिला प्रकार आहे कायिक विदारण, त्याच्यानंतरचा प्रकार आहे जैविक विदारण आणि त्याच्यानंतरचा प्रकार आहे रासायनिक विदारण. मुळात खऱ्या अर्थानं सजीवांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विदारण जे घडून येत आहे त्याला आपण जैविक विदारण म्हणत असतो. जैविक विदारण खऱ्या अर्थानं मुंगींच्या माध्यमातून किंवा झाडांच्या माध्यमातून किंवा सजीवांच्या माध्यमातून जे विदारण घडून येत आहे त्याला आपण जैविक विदारण असं म्हणतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की खऱ्या अर्थानं मुंगींनी किंवा ह्या मुंग्यांनी खऱ्या अर्थानं वारुळ निर्माण केलेला आहे आणि या वारुळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पृथ्वीच्या भूपृष्ठाला जो नैसर्गिकरित्या प्राकृतिकरित्या खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये बदल करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे खडकाला खऱ्या अर्थानं कमकुवत करण्याचं काम केलेलं आहे. दुसऱ्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खडक तुम्ही बघू शकता की या ठिकाणी छिन्नभिन्न स्थिती निर्माण झालेली आहे. या झाडाची जी मुळं आहेत खऱ्या अर्थानं वाढतायत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं ज्या खडकामध्ये ताण निर्माण होतोय आणि ताण निर्माण झाल्यामुळं खऱ्या अर्थानं खडकं छिन्नभिन्न होऊन त्या ठिकाणी फुटू लागली आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं विदारण घडून येतंय.